गड फिरताना मी आधी तुझे व्हिडिओ बघतो.
अच्छा.
खूप चांगली हिस्ट्री आहे.
झाले.
तुझ्यापासून इन्स्पायर होऊन आठवड्याला एक आमचा राहतो, कारण तुझं इन्स्पिरेशन आहे हे सगळं.
अरे
तुझ्यामुळे आम्ही इन्स्पायर झालो आणि सगळं फिरतो आम्ही.
अच्छा अच्छा. पवन मावळाचा रखवालदार अशी ओळख बनलेल्या किल्ले तुंग उर्फ कठीणगडाच्या आपल्या आजच्या प्रवासामध्ये आज आपण पाहणार आहोत या गड परिसरामध्ये असणाऱ्या प्राचीन विरगळी व त्यांची माहिती, गडाचा गणेश दरवाजा, हनुमान दरवाजा, गडावरील प्राचीन वास्तू, गडावरील प्राचीन धार्मिक स्थळ, या गडाचा एकंदरीत इतिहास आणि आणखी असं बरंच काही. मित्र हो, ज्या अर्थी बाहेर असं वातावरण झालंय, पावसाळा स्टार्ट होतोय, त्या अर्थी आपल्यापैकी अनेक लोकांनी ट्रेकिंग स्टार्ट करण्याचं ठरवलं असेल. काही लोक असतील जे आपले जुने ट्रेक कंटिन्यू करणार असतील, तर काही लोक असे असतील जे नव्याने ट्रेक स्टार्ट करणार असतील. पण या हंगामाच्या अगदी सुरुवातीलाच आपण जर का एखादा उत्तुंग किल्ला शोधत असाल तर आपली शोध प्रक्रिया आपल्या आजच्या व्हिडिओवर येऊन संपते. आज आपण या पवन मावळातील असाच एक किल्ला पाहणार आहोत जो आपल्या एक दिवसीय ट्रेकसाठी सर्वोत्तम पर्याय ठरू शकतो आणि तो किल्ला म्हणजे किल्ले तुंग उर्फ कठीणगड उर्फ बंकीगड. अर्थातच किल्ला त्याच्या नावाप्रमाणे उत्तुंग आहे, पण त्याच्या नावाप्रमाणे कठीण देखील नाही. मग आता हे नेमकं कसं, तर हेच जाणून घेण्यासाठी आधी आपण गडाला भेट देऊयात. पावसाळी ऋतूमध्ये लोणावळा विभागात सर्वत्र धुक्याचं साम्राज्य असतं. संपूर्ण घाटमाथा नैसर्गिक सौंदर्याने बहरलेला असतो. या नैसर्गिक सौंदर्याचा आस्वाद घेतच आपण घाट उतरलो आणि येऊन पोहोचलो आपल्या डेस्टिनेशनवर. साधारणपणे 80 ते 90 किलोमीटरचं अंतर कापून आपण या तुंग किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो होतो. आपण या तुंग किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचलोय आणि इथे आपण पाहू शकता की अगदी पायथ्यापर्यंत गाडी येऊन पोहोचते. इथे आपल्याला गाडी पार्क करावी लागते, पण इथे माझ्या पाठीमागे जर का तुम्ही पाहिलं तर तुंग किल्ल्याची भव्य अशी कातळ भिंत आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे अगदी पायथ्यापर्यंत आपण येऊन पोहोचलोय आणि इथून पुढे आपली तुंग किल्ल्याची खरी वाटचाल सुरू होणार आहे. सो जास्त उशीर न करता आपण लगेचच आपल्या ट्रेकला सुरुवात करणार आहोत. चला. गाडी अगदी पायथ्याशी येत असल्यामुळे गडापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला विशेष मेहनत घ्यावी लागत नाही, ज्यामुळे आपला वेळही वाचतो व अधिकची दमछाकही होत नाही. स्वाभाविकच ट्रेक दरम्यान आपली खूप शक्ती खर्च होत असते, त्यामुळे शक्तिदेवतेपुढे तर नतमस्तक व्हायलाच हवं. आणि अगदी पायथ्याशीच आपल्याला शक्तिदेवता मारुतीरायांचं हे मंदिर पाहायला मिळतं. पायथ्याशी असणारं हे मंदिर जरी नवीन असलं तरी मंदिरातील मारुतीरायांची मूर्ती ही प्राचीन आहे. मंदिराच्या आवारातच प्रशस्त स्वरूपाची पार्किंग आहे, जिथे पार्किंगसाठी तुमच्याकडून पावती घेतली जाते. तुंग किल्ल्याच्या अगदी पायथ्याशीच हे जे मारुतीरायाचं मंदिर आहे, ते मारुतीरायांच्या मंदिराच्या बाहेर हे फलक लावण्यात आलेलं आहे, ज्याच्यावर या कठीण गडाचा नकाशा आहे. या गडावर कोणत्या दिशेला काय आहे ते या नकाशामध्ये नमूद केलेलं आहे. तुम्हाला आवश्यकता भासल्यास, आवश्यकता भासण्या म्हटल्यापेक्षा तुम्ही हे नकाशा पाहून जा, म्हणजे तुम्हाला किल्ल्यावर गेल्याच्या नंतर खूप त्याची मदत होईल. आणि या नकाशाच्या शेजारी जर का तुम्ही इथं पाहिलं तर हा चौथरा उभारण्यात आलेला आहे, ज्या चौथऱ्यावर या कठीण गडाविषयी अगदी संक्षिप्त स्वरूपामध्ये माहिती दिलेली आहे. त्याचा इतिहास काय आहे ते इथे लिहिलेलं आहे. तर तुम्ही हा इतिहास 5 मिनिटं वेळ काढून नक्की वाचा.
सह्याद्री प्रतिष्ठान मावळ विभागाच्या वतीने उभारण्यात आलेल्या या चौथऱ्यावर येणाऱ्या कोणत्याही पर्यटकाला माहिती वाचताना भाषिक अडचण निर्माण न व्हावी याची पुरेपूर खबरदारी घेतली आहे. बरं, आता बरेचसे पर्यटक ही माहिती वाचून सरळ गडाकडे जाण्यासाठी निघतात, पण तसं न करता आपण निघालो खालच्या बाजूला, कारण आपल्याला पाहायचं होतं ग्रामदेवता कालभैरवाचं हे प्राचीन मंदिर. सध्या या मंदिराच्या रिनोव्हेशनचं काम चालू आहे, पण मंदिरात असणारी कालभैरवाची मूर्ती ही शिवकाळाच्या देखील अगोदरची असल्याची माहिती आम्हाला स्थानिक गावकऱ्यांकडून मिळाली. सदर मंदिराबाबत व या किल्ल्याबाबत स्थानिकांसोबत थोडीफार चर्चा केल्यानंतर आपण पुन्हा एकदा गडाच्या दिशेने निघालो. गडाच्या पायथ्याशीच असणाऱ्या त्या मारुतीरायांच्या मंदिराच्या समोरच आपल्याला इथे काही फलक लावलेले पाहायला मिळतात. आता या फलकाचा विचार केला तर I think Sahyadri प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे फलक लावण्यात आलेले आहे. पण या फलकावर या गडावर असणाऱ्या ज्या वास्तू आहेत त्यांची अगोदरची अवस्था आणि आत्ताची अवस्था, डागडुजी करण्याच्या नंतरची अवस्था इथे दाखवण्यात आलेली आहे. सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आलेल्या संवर्धन कार्या अगोदर गडावर काय हालत होती हे इथे आपल्याला कळतं. त्याच फलकाच्या अगदी शेजारीच या फलकावर जर का विचार केला तर आपल्या परिसरामध्ये भेटणारे जे विषारी सर्प आहेत, म्हणजे नाग झाला, स्पेक्टॅकल कोबरा, मन्याल झाला, कॉमन क्रेत, हा घोणस झाला, फुरसे झाला, चापडा साप जो आपण रतनगडावर पाहिला होता, त्याच्यानंतर हा पवळा झाला. आता हे जे दोन साप आहेत ना, चापडा आणि पवळा, ते खूप रेअर साप आहेत, ते क्वचितच आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर झालं धामण झाला, अजगर झाला, हा जो तस्कर झाला, ते बिनविषारी साप येतात. आणि जो हरणटोळ साप आहे तो निमविषारी साप आहे. त्या सापामध्ये इतकाच विष असतो की तो पाल, बेडूक त्याचा जो खाद्य आहे तेच मारू शकतो. त्या सापाच्या विषाने माणसावर कोणताही परिणाम होत नाही. आणि हे जे चार साप आहेत, नाग, मन्यार, घोणस, फुरसे, हे अतिशय धोकादायक असतात, हायली वेनमस असतात, ज्यांनी माणसासाठी धोका उत्पन्न होऊ शकतो. तर अशा प्रकारचा एक चांगला उपक्रम इथे केलेला आहे. तर ही सगळी माहिती वाचून घ्या आणि त्यानंतर आपण पुढे जाऊयात. आपल्या विभागामध्ये आढळणारे साप व त्या सापाच्या दंशानंतर कोणते प्रथमोपचार करावे याची माहिती या फलकावर दिली आहे. अनेकदा आपल्या देशाच्या, आपल्या राज्याच्या, आपल्या गावच्या, आपल्या परिसरामध्ये अनेक असे वीर होऊन गेलेले असतात की ज्यांनी इतिहासामध्ये पराक्रम गाजवलेला असतो आणि आपण देखील त्यांचं गौरव अतिशय अभिमानाने करत असतो. पण अनेकदा काय होतं, आपल्याकडे त्याबद्दलचे पुरावेच नसतात. याचा अर्थ असं नाही होत की त्या गोष्टी घडलेल्याच नसतात, पण अनेकदा त्या गोष्टीमुळे मतमतांतर होताना आपल्याला पाहायला मिळतात. मग काही जण तुमच्याकडे येतील की भाई तुझ्याकडे समकालीन पुरावे आहेत का, तू पुरावे दे, आणि त्यांचं बरोबर देखील असतं, कारण समकालीन पुराव्यांची मान्यता जास्त असते. आता आपण काही इतिहास तज्ञ नाही आहोत किंवा आपल्याला बनायचं देखील नाहीये, पण स्वाभाविक प्रश्न जे आपल्याला पडतात की इतिहासामध्ये ज्या काही गोष्टी घडल्यात त्या सगळ्याच गोष्टी लिहून ठेवल्या गेल्यात का, किंवा ज्या गोष्टी लिहून ठेवल्या गेल्यात त्या घडल्या आहेत का, किंवा जशा प्रकारे लिहिल्या गेल्या आहेत तशा प्रकारे त्या घडल्या आहेत का. एखादी गोष्ट समकालीन आहे म्हणजे ती 100% खरीच आहे का? कशावरून खोबरा तिथं हेलकोट अशा प्रकारची परिस्थिती तेव्हाच्या कवींची नसेल, कशावरून त्यावेळच्या एखाद्या कवीने वैयक्तिक स्वार्थापोटी आपला कलम वळवला नसेल. तर मग अशा प्रकारच्या स्वाभाविक गोष्टी आहेत पण तो खूप मोठा विषय आहे, त्याबद्दल आपण नंतर सविस्तररित्या चर्चा करू. पण अशा प्रकारचा अलिखित स्वरूपाचा इतिहास उलगडण्यासाठी महत्त्वाच्या ठरू शकतात ते म्हणजे हिरो स्टोन्स. आता हिरो स्टोन्स म्हणजे काय, चला दाखवतो. पूर्वी गावच्या किंवा राज्याच्या रक्षणार्थ ज्या पुरुषांना युद्धामध्ये वीरमरण यायचं त्यांच्या स्मरणार्थ शिळेवर अशी स्मारकं उभारली जायची, ज्याला वीरगळ म्हणून ओळखलं जातं. या विरगळींनाच इंग्रजीमध्ये हिरो स्टोन्स म्हणून संबोधलं जातं. इथं या ज्या विरगळी आहेत त्या विरगळींच्या वरतीच हा फलक लावण्यात आलेला आहे, ज्या फलकावर या विरगळींची माहिती देण्यात आलेली आहे. जसं की ही विरगळ संकल्पना नेमकी काय आहे, विरगळीमध्ये किती प्रकार असतात किंवा या विरगळींचा ओव्हरऑल स्ट्रक्चर याबद्दलची माहिती या फलकावर देण्यात आलेली आहे. पण एकंदरीतपणे जर का तुम्ही या विरगळीचं स्ट्रक्चर पाहिलं तर साधारणपणे 2.5 ते 3 फुटांचा शिला आहे. त्या 2.5 ते 3 फुटांच्या शिलेवर 3 ते 4 असे चौकोन केलेले असतात, ज्या चौकोनांमध्ये त्या वीरांची वीरगाथा शिल्पांकित केलेली असते. या विरगळी वेगवेगळ्या प्रकारच्या असू शकतात. आता जर का या विरगळीचा आपण विचार केला तर या स्ट्रक्चरमध्ये विरगळीच्या सर्वात खालच्या चौकोनात तो वीर मृत्युमुखी पडल्याचं दाखवलंय. त्या वरच्या चौकोनात वीराला स्वर्गात घेऊन जाताना तर सर्वात वरच्या चौकोनात तो वीर शिवमय होऊन यज्ञ करताना दाखवलंय. शेजारीच असणाऱ्या या विरगळीमध्ये वीराच्या लढाई दरम्यानचं दृश्य आणि चंद्रसूर्य असेपर्यंत त्याची आठवण राहावी यासाठी वरती चंद्रसूर्य रेखाटलंय. ही विरगळ संकल्पना आहे ती खऱ्या अर्थाने आपल्या इतिहासाचे मूक साक्षीदार म्हणून या विरगळी आहेत. आणि ही जी संकल्पना आहे ती आपल्याकडे साऊथकडून आल्याचं सांगितलं जातं. कर्नाटकामध्ये या विरगळींना वीरकल्लू म्हणून ओळखलं जातं. केरळामध्ये यांना तर्रा म्हणतात आणि उत्तर भारतामध्ये काही विभागांमध्ये यांना वीरब्रह्म म्हणून ओळखलं जातं. आता या विरगळी तुम्हाला कुठे पाहायला मिळतील तर महाराष्ट्रामध्ये जे प्राचीन गड किल्ले आहेत, प्राचीन मंदिरं आहेत, त्या गड किल्ल्यांवर त्या मंदिरांच्या बाहेर आपल्याला या सतीशिळा असतील किंवा विरगळी असतील हे आपल्याला पाहायला मिळतात. अनेकदा या विरगळीविषयी माहिती नसल्यामुळे हा काहीतरी दैवी प्रकार आहे असं समजून नकळत यासमोर पर्यटकांचे हात जोडले जातात. पण ठीक आहे, यात काही गैर देखील नाहीये. शेवटी आपले पूर्वजच आपले दैवत आहेत.
गड फिरताना मी आधी तुझे व्हिडिओ बघतो.
अच्छा.
खूप चांगली हिस्ट्री आहे, पुरंदरचा पण खूप छान केला आहे तू, सगळे गड, अजून हरिश्चंद्र पण केलाय, भरपूर गड.
हा हा, पुरंदर. हा, बरोबर.
मी तुझ्या आधी
हा
म्हणजे आठवड्याला एक असतोच आमचा.
हा तुझ्यापासून इन्स्पायर होऊन आठवड्याला एक आमचा राहतो.
झाले. अरे,
आमचा असतो आठवड्याला एक.
हा.
ही खूप मोठी गोष्ट आहे खरं तर.
हो हो, खरंच नाही, खरंच खूप.
कुठून आल्या?
मी पुण्याचाच आहे, प्रॉपर यवतमाळचा आहे.
अच्छा अच्छा. आणि अच्छा अच्छा,
आम्ही मी जुन्नरचा, शिवजन्मभूमी. आणि आम्ही डेक्कनला राहतो.
हा जुन्नरचा आहे.
खरं तर भारी वाटतंय असे.
नाही नाही, खरंच खरंच एक म्हणजे तू
हा?
नाही नाही, रिअली रिअली.
दिसलं म्हटलं अरे यार, कारण मी तुझे व्हिडिओ बघून येतो.
आपण इथे तुंग किल्ल्याला आलो, अगदी बेसलाच आहोत आणि इथे आल्याच्या नंतर आल्या आल्या आपल्याला सबस्क्रायबर भेटलेत आपले आणि खूप भारी वाटतं खरोखर की असे आपसुक आपले मित्र भेटतात आपल्याला, ते आपल्याला आपल्या कामाला अप्रिशिएट करतात. खरोखर भारी वाटतं.
Thank you so much, खरंच thank you.
जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय.
आणि असंच
बिलकुल बिलकुल, तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझ्या व्हिडिओवर पण आहे.
येस.
बिलकुल तू कर काम, मी आहे सोबत.
हा हा, 100%. आणि असंच प्रेम राहू दे कायम.
बिलकुल बिलकुल. आज माझा बर्थडे म्हणून आलोय आम्ही.
अरे वा, वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
हा, धन्यवाद धन्यवाद.
आपल्या भावाचा आज वाढदिवस आहे, तर भावाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि असंच भेटत राहा नेहमी.
येस, नक्की
परत एकदा भेटूयात. खरंच
नक्की नक्की भेटू, नक्की
नक्की नक्की
खरंच खरंच भारी वाटलं,
भेटू, बिलकुल गडावर भेटू एकदा.
नक्की.
इथून भारी वाटलं.
खरंच इथून आम्हाला चांगलं वाटलं तुला बघून, कारण तुझं इन्स्पिरेशन आहे हे सगळं.
<laughs> अच्छा अच्छा,
तुझ्यामुळे आम्ही इन्स्पायर झालो आणि सगळं फिरतो आम्ही. Very nice, keep it up, keep it up, keep it up.
thank you, खरंच खरंच thank you. चला भेटूया, निघू.
चलो बाय, चला भेटू.
चलो bye, all the best.
Jai Shivray, all the best.
Thank you.
इच्छाशक्ती असेल तर एखाद्या किल्ल्यावर कशा प्रकारची कामं केली जातात व केली जाऊ शकतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे सह्याद्री प्रतिष्ठान मावळ विभाग. आता मी असं का म्हणतोय हे व्हिडिओमध्ये ठिकठिकाणी आपल्याला समजणारच आहे.
आज आपला पत्या आलाय, त्यामुळे व्हिडिओचं आपल्याला काही टेन्शन नाही आहे.
गडाच्या वाटेत एका कातळकोरीव देवडीमध्ये शक्तिदेवता मारुतीरायांची प्राचीन मूर्ती आहे. देवडी शेजारीच याबद्दल एक माहिती फलक देखील आहे.
आता इथे तुम्ही मारुतीरायांची ही मूर्ती पाहिली तर ही काहीशी वेगळी आहे. या मारुतीला बोलतात चपेटदान मारुती, कारण जर का तुम्ही या मारुतीरायांचं निरीक्षण केलं तर मारुतीरायांच्या पायाखाली एक दैत्य आहे, एक दैत्य आहे. त्या दैत्याला काय बोलतात रोहन? त्या दैत्याचं नाव काय?
काय रे, मला काय नाही माहिती एवढं.
तिकोणा किल्ल्यावर आपण पाहिलं होतं, दैत्याचं नाव काय?
साडेसाती का काय ना?
साडेसाती नाही, पनोती.
पण होती का? मला वाटलं साडेसाती. <laughs>
तर या दैत्याचं नाव आहे पनोती दैत्य. ज्या पनोती दैत्याला मारुतीरायांनी पायाखाली दडपलंय आणि त्यांनी जो चपेट मारण्याचा पवित्र घेतलाय त्या पवित्र्यामुळे मारुतीरायांना चपेटदान मारुती असं बोललं जातं.
या देवडीपासून पुढे सह्याद्री प्रतिष्ठान मावळ विभाग यांच्या प्रयत्नांनी अलीकडेच बनवण्यात आलेल्या या पायरी मार्गाने आपण पुढे निघालो. काही काळ चालल्यानंतर आपल्याला गडाच्या जुन्या पायरी मार्गाचा एक टप्पा लागला. 19व्या शतकाच्या सुरुवातीला ब्रिटिशांनी या गडाच्या वाटा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याच्या खाणाखुणा आपल्याला इथे पाहायला मिळतात.
साधारणपणे पावसाळी ऋतू आता सुरुवात होईल, पण सध्याच्या परिस्थितीला वातावरण पूर्णपणे ढगाळ आहे, म्हणजे पाऊस देखील पडत नाहीये आणि ऊन देखील नाहीये. त्यामुळे काय होतंय, वातावरणामध्ये दमटता जास्त आहे आणि त्यामुळे घाम जास्त फुटतोय आपल्याला. आणि म्हणून पाणी तुम्ही पुरेसा सोबत ठेवा. गडावर पाण्याची टाकी आहे जिथे तुम्हाला पिण्याचं पाणी भेटून जाईल, पण तरी तुम्ही असं गृहीत नका धरू की बाई पावसाळी मोसम आहे म्हणजे मला सहजरित्या कुठेही पाणी भेटून जाईल. कित्येकदा अशी सिच्युएशन होऊ शकते की पाणी तर तुमच्यासमोर भरपूर आहे पण ते पिण्यायोग्य नाही आहे आणि मग तुमची फजिती होऊ शकते. तर अशा प्रकारची फजिती व्हायला नको, त्यासाठी तुम्ही पिण्याचं पाणी सोबत ठेवा, सोबत कॅरी करा, जेणेकरून तुम्ही अशा कोणत्या प्रसंगामध्ये फसणार नाही.
पूर्वी गडाच्या प्रवेशद्वाराच्या अगोदर एक प्राथमिक तपासणीचं ठाणं असायचं, जिथे येणाऱ्या जाणाऱ्यांची चौकशी केली जायची. त्याला मेट म्हणून ओळखलं जातं. तुंग किल्ल्यावर देखील अशीच एक मेट आहे.
ती जी मेट आपण पाहिली त्या मेटेपासून वर म्हणजे साधारणपणे 8-10 फुटांवर I guess एक पाण्याचं टाका आहे. तिथे तुम्ही पाहू शकता, तिथे एक गुहा आहे, तिथे I guess पाण्याचं टाका आहे. आपण तिथे वर चढून जाऊयात.
तर इथे हे पाण्याचं टाकं आहे कातळकोरीव. त्या मेटेपासून जस्ट वरती 8 ते 10 फुटांवर हे पाण्याचं टाकं आहे. इथे आपण पाहू शकता हे पाणी किती स्वच्छ आणि निथळ आहे. आता आपलं हे पाण्याचं टाकं पाहून झालंय. आता इथून आपण वरती गडाच्या दिशेने जाऊया. पण तिथे जर का तुम्ही पाहिलं तर तिकडे देखील एक वाट आहे तिकडे जाण्यासाठी, पण I don't think की तिकडे काही असेल. सो आपण तिकडे न जाता सरळ या दिशेने आपण या दिशेने वरती जाऊयात गडाकडे. एकंदरीतपणे या तुंग किल्ल्याची बांधणी खूप प्राचीन आहे. म्हणजे आपण या किल्ल्याची बांधणी कोणी केली हे स्पष्टपणे सांगू शकत नाही, पण जिथून आपण या किल्ल्याचा स्पष्ट इतिहास सांगू शकतो त्यावरून एवढी गोष्ट आपल्या लक्षात येते की या किल्ल्याचा सर्वप्रथम उल्लेख निजामशाहीमध्ये आला होता. निजामशाही दरबारामध्ये एक लेखक होता सय्यद अली नावाचा, त्यांनी आपल्या बुराने मासरी या ग्रंथामध्ये या तुंग किल्ल्याचा उल्लेख केला होता. जेव्हा निजामशहाने जुन्नर प्रांत जिंकून घेतला त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा या तुंग तिकोना विभागाकडे वळवला आणि त्यानंतर हा तुंग आणि तिकोना किल्ला त्यांनी निजामशाहीमध्ये दाखल केला होता. निजामशाहीमध्ये दाखल झाल्याच्या नंतर हा तुंग किल्ला निजामशाहीच्या अस्तापर्यंतच म्हणजे साधारणपणे 1636 पर्यंत निजामशाहीमध्ये दाखल होता. तर ही किल्ल्याची माहिती जाणून घेता घेता आपण किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापर्यंत येऊन पोहोचलोय. हा आहे किल्ल्याचा पहिला दरवाजा, गणेश दरवाजा.
या गणेश दरवाजाची कमानी आज देखील सुस्थितीमध्ये आहे. मात्र या दरवाजाच्या संवर्धनाचं काम अलीकडेच सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलंय. यावेळी प्रतिष्ठानच्या माध्यमातून या प्रवेशद्वारावर हा दरवाजा नव्याने बसवण्यात आलाय.
या दरवाजाला जर का तुम्ही पाहिलं तर हे मोठमोठ्या आकाराचे खिळे वगैरे बसवलेले आहेत. म्हणजे जशा प्रकारचे दरवाजे पहिले असायचे तशाच प्रकारचा दरवाजा आता देखील बनवण्याचा प्रयत्न केला गेलाय.
प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस असणारी तटबंदी तसेच बाहेरील बाजूस असणाऱ्या पदमार्गाचं डागडुजीकरण या दरम्यान प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले.
तर हा होता या तुंग किल्ल्याचा पहिला दरवाजा, गणेश दरवाजा. तो दरवाजा पाहून झाल्याच्या नंतर जेव्हा आपण आतमध्ये येतो इथे दोन वाटा लागतात. ही वाट तुम्हाला सरळ बाल्य किल्ल्याकडे घेऊन जाते, पण ही जी खालच्या दिशेने जाणारी वाट आहे तुम्हाला या गडाच्या बुरुजाकडे घेऊन जाते. सो आधी आपण बुरुजाकडे जाऊयात, बुरुज पाहूयात आणि त्यानंतर मग बाले किल्ल्याकडे जाऊयात. चला या.
गणेश दरवाजातून आत आल्यानंतर खालच्या बाजूने बुरुजाकडे घेऊन जाणारी ही वाट काहीशी अरुंद असून पावसाळ्यामध्ये धोकादायक ठरू शकते. पण या वाटेने खाली उतरून आल्यानंतर आपल्याला काही प्राचीन इमारतींचे हे जोते पाहायला मिळतात.
त्या अवशेषांपासून पुढेच इथे या बुरुजाची जी तटबंदी होती त्या तटबंदीचे काही अवशेष आहेत. पण एक विशेष गोष्ट तुम्हाला इथे दाखवतो. या तटबंदी दरम्यानच इथे आपल्याला प्राचीन शौचकूप पाहायला मिळते. म्हणजे पूर्वीच्या काळी जे गस्त घालणारे मावळे होते, जे गस्त घालणारे शिपाई असतील, त्यांना दूरवर जायला नको, त्यांची सोय इथल्या इथं व्हायला हवी, यासाठी तटबंदीच्या दरम्यान अशा प्रकारचे शौचकूप केलेले असायचे आणि ते आपल्याला इथे पाहायला मिळते. तर या बुरुजाच्या शेवटी देखील आपल्याला तटबंदीचे अवशेष पडक्या अवस्थेमध्ये पाहायला मिळतात. इथे देखील पूर्णपणे तटबंदी ढासळलेली आहे, पण या ठिकाणी आधी झाड होतं एक, ते झाड आता मला वाटतं गड संवर्धन करणाऱ्यांच्या वतीने काढण्यात आलेले, पण त्याची मुळं वगैरे आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्या झाडामुळे, त्या झाडाच्या मुळांमुळे ही तटबंदी आणखी ढासळली गेली असेल आणि आणखी ढासळली जाऊ नये यासाठी तो झाड त्यांनी तोडून टाकला असेल. पण या तटबंदी दरम्यान या केलेल्या जंग्या वगैरे आपल्याला इथे पाहायला मिळतात. म्हणजे शत्रू जर का तटबंदीपर्यंत येऊन पोहोचला किंवा शत्रू तटबंदीच्या नजीक येण्या अगोदर त्याच्यावर इथून आपल्याला हल्ला करता यावा यासाठी तटबंदी दरम्यान अशा प्रकारच्या जंग्या केलेल्या असतात. तर हा आपला बुरुज बघून झालाय, पण क्लायमेट इतका सुंदर झालाय मित्र हो. आणि या क्लायमेटमध्ये समोरच आपण पाहू शकता इथे आपल्याला या तुंग किल्ल्याचा बालेकिल्ला अगदी स्पष्टपणे दिसतोय. या बाजूला जर का तुम्ही पाहिलं तर या बाजूला पवना लेकचा काही भाग आहे आणि तिथेच आपल्याला तिकोना किल्ला देखील दिसतोय. या बाजूला जर का तुम्ही पाहिलं तर तिथे तुम्हाला लोहगड आणि विसापूर ती जोडगड दिसते. या साईडचा तुम्ही पाहताय तर या साईडला लोहगड दिसतोय, लोहगडाचा विंचूकडा दिसतोय आणि उजव्या बाजूला तिथे तुम्हाला विसापूर किल्ला दिसतोय. आणि हे सगळं पाहत असताना इकडे तुम्ही पहा कशा प्रकारे ढग सर्वत्र ढगांची चादर पसरायला लागले. पाहू शकता जन्नत मध्ये आल्यासारखं आहे भाई, स्वर्गामध्ये स्वर्गामध्ये.
पावसाचं वातावरण होऊन ढगांनी गडाला आपल्या कवेत घ्यायला सुरुवात केली आणि अशा या प्रसन्न वातावरणात आपण आपली पावलं पुन्हा एकदा बालेकिल्ल्याच्या दिशेने वळवली.
दगड चिकट आहे का?
थोडासा पाऊस पडला आणि हा जो दगड आहे तो पूर्णपणे चिकट झालाय. चांगल्या ग्रिपचे शूज तुमच्या पायामध्ये असणं गरजेचं आहे. शेवटी सेफ्टी फर्स्ट.
जिबी रचनेचे हनुमान द्वार. हनुमान द्वाराच्या समोर बुरुजावरची भिंत लांबसर बांधून द्वार लपवल्यामुळे आतील हालचाली शत्रू सैन्यास दिसून येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी
आपण या तुंग किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजापाशी येऊन पोहोचलो, या हनुमान दरवाजापाशी येऊन पोहोचलो. इथे आल्याच्या नंतर आपल्या या फलकावर या हनुमान दरवाजाची रचना आणि तशा प्रकारची रचना का आहे याबद्दलची माहिती मिळते. पण ओव्हरऑल जर का या दरवाजाच्या स्ट्रक्चरचा विचार केला तर सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय उत्तम अशी बांधणी या दरवाजाची आपल्याला पाहायला मिळते. कारण तुम्ही इथं लक्ष द्या की इथून जोपर्यंत शत्रू पूर्णपणे इथवर येऊन पोहोचत नाही तोपर्यंत शत्रूला या गडाचा हा मुख्य द्वार नजरेस पडत नाही. आणि त्याचं कारण असं आहे की या द्वाराच्या सुरक्षेसाठी या द्वाराच्या समोरच ही अशी गोलाकार आकाराची संरक्षण भिंत बांधण्यात आलेली आहे, तटबंदी बांधण्यात आलेली आहे.
जिभी रचनेचा हा हनुमान दरवाजा आजही एकदम सुस्थितीमध्ये आहे. या हनुमान दरवाजातून आत प्रवेश केल्या केल्या दाराच्या दोनही बाजूंना पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. हा हनुमान दरवाजा या तुंग किल्ल्याचा अंतिम दरवाजा असून दरवाजातून वर जाणाऱ्या पायऱ्यांनी आपण सरळ गडाच्या माचीवर जाऊन पोहोचतो. गडाच्या या माचीवर काही प्राचीन वास्तू आपल्याला दिसतात, जसं की प्राचीन कचेरीचे हे अवशेष. कचेरी म्हणजे गडावरील अतिशय महत्त्वाचं ठिकाण. गडाचा कारभार या कचेरीतूनच चालायचा. या कचेरीच्या अगदी समोरच गणेशाचं एक छोटेखानी पण प्राचीन मंदिर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात उजव्या सोंडेच्या बाप्पाची मूर्ती आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपण बाहेर निघालो की मंदिराच्या अगदी पाठीमागेच पाण्याचा एक टाका आहे, जिथे उतरण्यासाठी पायऱ्या देखील आहेत.
आला.
अरे बेडूक होता बाई.
कुठे? अरे बॅडकाला का भरतो तू? मला वाटलं साप होता का, बेडूक होता का? कठीण आहे तुझा.
आदिलशाही फौजा आणि मोगली फौजा या एकत्रितपणे निजामशाही बुडवण्यासाठी काम करू लागल्या होत्या आणि साधारणपणे इसवी सन 1636ला निजामशाही बुडाली. निजामशाही बुडाल्याच्या नंतर या दोनही सत्तांमध्ये तह झाला, ज्या तहानुसार हा किल्ला आदिलशाहीमध्ये दाखल झाला. तिथून म्हणजे 1636 पासून 1657 पर्यंत हा किल्ला आदिलशाहीमध्ये दाखल होता. पण पुढे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या कार्याला वेग दिला आणि कल्याण भिवंडीपासून या लोहगड विसापूरपर्यंतचा जेव्हा स्वराज्यामध्ये दाखल केला त्यावेळी हा तुंग किल्ला स्वराज्यामध्ये दाखल झाला. स्वराज्यामध्ये दाखल केल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या तुंग किल्ल्याचं नाव बदलून कठीणगड केलं आणि या विभागाची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांकडे सोपवली होती.
अगदी प्रत्येक किल्ल्याप्रमाणे या तुंग किल्ल्यावर देखील आपल्याला आपल्या हक्काचा वाटाड्या मिळाला, ज्याचं मानधन काय तर एक पाकिट बिस्किट आणि पाठीवरून मायेने फिरवलेला हात.
बरं, गडाच्या वाटेमध्ये ठिकठिकाणी आपल्याला शिवबा दुर्ग संवर्धन परिवाराचा हा स्तुत्य उपक्रम पाहायला मिळतो, ज्याद्वारे त्यांनी या तुंग किल्ल्याचं मनोगत फलकांद्वारे मांडण्याचा प्रयत्न केलाय. हे सर्व पाहत असताना आपण जवळपास या किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचणार होतो, पण बालेकिल्ल्याच्या उजव्या बाजूने वळसा घालून जाणारी वाट आपल्याला या पाण्याच्या टाक्यांपाशी घेऊन येते. बालेकिल्ल्याच्या अगदी पायथ्याशी आपल्याला हे पाण्याचं टाकं पाहायला मिळतं, जे की पूर्णपणे मातीखाली गाडलं गेलंय. पण या टाक्यापासून अगदी पुढेच आपल्याला आणखी एक खांब टाकं असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली होती. या टाक्यामध्ये सध्या पूर्णपणे पाणी भरलं गेलंय, जे पाणी आपण पिण्यासाठी नक्कीच वापरू शकतो. गावकऱ्याच्या माध्यमातून या खांबटाक्याची खोली मोजण्याचा प्रयत्न केला गेला होता, पण त्या प्रयत्नांमध्ये गावकऱ्यांना अपयश आलं. मागे वळून आपण पुन्हा एकदा बालेकिल्ल्याच्या दिशेने निघालो. बालेकिल्ल्याचं अंतर केवळ काही पावलांचं राहिलं होतं, पण या वाटेत देखील आपल्याला प्राचीन इमारतींचे अवशेष पाहायला मिळतात. हे सर्व पाहून घेतलं आणि आता केवळ बालेकिल्ल्याचं माथा गाठणं बाकी होतं.
इथे माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता या तुंग किल्ल्याचा बालेकिल्ला आहे. तिथे आपण जाणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्हाला एक सूचना द्यायची आहे की हा शेवटचा टप्पा जरी उरलेला असला तरी तो शेवटचा टप्पा थोड्याफार प्रमाणामध्ये स्टीप आहे. सो तिथून चढताना उतरताना काळजी घ्या जेव्हा कधी येणार असेल तेव्हा. आपण या तुंग किल्ल्याच्या माथ्यावर येऊन पोहोचलो आणि माथ्यावर पोहोचल्या पोहोचल्या अगदी समोरच आपल्या नजरेस पडते ती म्हणजे शिवरायांची ही भगवी पताका. आणि ही शिवरायांची भगवी पताका जेव्हा नजरेस पडते त्यावेळी या मनाला होणारा समाधान हा काही औरच असतो.
बालेकिल्ल्याच्या माथ्यावर एका कोपऱ्यामध्ये कातळखोदीव पाण्याचं टाकं आहे, ज्या टाक्यामध्ये सध्या पाणी नाहीये. गडदेवता तुंगाई देवीचं मंदिर देखील आपल्याला याच बालेकिल्ल्यावर पाहायला मिळतं. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीचा तांदळा आहे. तसेच एका कोपऱ्यामध्ये छत्रपती शिवरायांची प्रतिमा या भिंतीवर आहे. मंदिराच्या आजूबाजूची जागा अतिशय अरुंद आहे, म्हणजे केवळ एक माणूस पास होईल इतकीच जागा मंदिराच्या चौफेर आपल्याला पाहायला मिळते.
या तुंग किल्ल्याच्या माथ्यावरून वातावरण स्पष्ट असल्यास आपण तिकोणा किल्ला पाहू शकतो. इकडे लोहगड विसापूरची जोडगड आहे ती आपल्या नजरेस पडते, मोरगिरी किल्ला आपल्या नजरेस पडतो आणि इतरही काही किल्ले आपल्या नजरेस पडतात. आणि एकंदरीतपणे आपण जर का विचार केला तर या तुंग किल्ल्याची बांधणीच या पवन मावळावर लक्ष ठेवण्यासाठी केलेली होती. प्राचीन बोरघाटावरून जेव्हा आपण वर चढून येतो तेव्हा इथे भाजे लेणी आहे, बेडसे लेणी आहे, कार्ले लेणी आहे. त्या प्राचीन बौद्धकालीन लेण्यांवर नजर ठेवण्यासाठी आणि प्राचीन बंदरांना घाटमाथ्याशी जोडणारा जो बोरघाट आहे त्या बोरघाटावर नियंत्रण ठेवण्यासाठी या तुंग किल्ल्याची बांधणी करण्यामध्ये आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं कापली. आता शाहिस्तेखानाची जरी बोटं कापली गेली होती तरी खऱ्या अर्थाने औरंगजेबाचं नाक कापलं गेलं होतं. यातच जखमेवर मीठ म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे जाऊन सुरत देखील लुटली. आता मात्र औरंगजेब पूर्णपणे खवळला होता आणि महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी मिर्झा राजे जयसिंगाला महाराष्ट्रामध्ये पाठवलं होतं, स्वराज्यावर चाल करून पाठवलं होतं. मिर्झा राजे जयसिंग स्वराज्यावर चाल करून आला आणि पुढे जाऊन नाईलाजाने छत्रपती शिवाजी महाराजांना पुरंदरचा तह करावा लागला. आता त्या पुरंदरच्या तहानुसार छत्रपती शिवरायांना 23 किल्ले मुघलांना द्यावे लागले. त्याच 23 किल्ल्यांमध्ये हा तुंग किल्ला देखील मुघलांच्या ताब्यामध्ये गेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यामध्ये कैद झाली, पण त्या आग्र्याच्या कैदेतून सुटून आल्याच्या नंतर छत्रपती शिवरायांनी आपले दिलेले किल्ले पुन्हा एकदा हस्तगत करण्याला सुरुवात केली आणि त्याच प्रयत्नामध्ये शिवरायांनी हा तुंग किल्ला देखील जिंकून घेतला होता. पुढे 1704 मध्ये मुघलांचा जो चाकण किल्ल्याचा किल्लेदार होता अमानुल्ला खान, त्याने काय केलं, या प्रदेशावर स्वारी केली. या प्रदेशावर स्वारी करत असताना त्यांनी तिकोणा किल्ला देखील जिंकून घेतला आणि हा तुंग किल्ला देखील जिंकून घेतला. आता मुघलांमध्ये एक पद्धत होती, ते जेव्हा कधी एखादा किल्ला जिंकून घ्यायचे तेव्हा विजयाची किल्ली ते औरंगजेबाच्या दरबारामध्ये पाठवत होते. या किल्ल्याचा देखील अमानुल्ला खानने विजयाची किल्ली औरंगजेबाच्या दरबारी पाठवली आणि हा किल्ला हस्तगत गेल्याच्या नंतर औरंगजेबाने या किल्ल्याचं नाव बदलून केलं बंकीगड. पण त्या बंकीगडाचा प्रवास देखील काही जास्त काळाचा नव्हता. थोड्याच वेळामध्ये जेव्हा औरंगजेब मेला, औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा एकदा जिंकून घेतला होता आणि हा किल्ला जिंकून घेतल्याच्या नंतर किल्ला इंग्रजांच्या ताब्यात जाईपर्यंत किल्ला मराठ्यांच्या ताब्यामध्ये होता. तर अशा प्रकारे या गडाचा इतिहास होता. I hope आम्ही दिलेली माहिती, आम्ही सांगितलेला इतिहास आणि या तुंग किल्ल्याची आपली आजची सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारे आम्हाला प्रोत्साहन देत जा, जेणेकरून आम्ही नवनवीन व्हिडिओंवर काम करत राहू. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.